नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या आणि शक्तिशाली अशा रचनेबद्दल बोलणार आहोत, काली कर्पूर स्तोत्रम्.
संस्कृतमधलं हे स्तोत्र आहे, देवी कालीला समर्पित, आणि यात उपासनेचे अनेक म्हणजे खोल पैलू आहेत.
हो, आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यात मूळ श्लोक आणि त्यांचे अर्थ आहेत. तर आज आपण यातल्या काही निवडक कल्पना, देवीचं वर्णन कसं आहे आणि मुख्य म्हणजे साधनेतून काय मिळतं यावर बोलूया.
बरोबर. म्हणजे यात देवीची बीजमंत्र आहेत, तिचं ध्यान कसं करावं
आणि त्याचे परिणाम काय यावर भर आहे, नाही का? चला तर मग सुरुवात करूया.
हम्म.
मला वाटतं सुरुवातच खूप म्हणजे आकर्षक आहे. पहिल्या श्लोकात म्हटलंय की एका विशिष्ट बीजमंत्राचा जप केला तर
म्हणजे देवीच्या शक्तीचं जे केंद्रित रूप आहे तो छोटा मंत्र.
हो, त्याचा नियमित जप केला की साधकाला म्हणे गद्य आणि पद्य सहज सुचतात. म्हणजे एक प्रकारची वाक्सिद्धीच मिळते.
अगदी. आणि हेच तर वैशिष्ट्य आहे या स्तोत्राचं. ध्वनी म्हणजे मंत्र आणि श्रद्धा यांचा थेट परिणाम कसा होतो आयुष्यावर हे इथे दिसतं.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे वेगवेगळ्या मंत्रांसाठी वेगवेगळी फळं सांगितली आहेत. जसं तू म्हणालीस वाकचातुर्य.
हो, श्लोक 1 मध्ये.
तसंच पुढे धनप्राप्ती आहे, इतरांना आकर्षित करण्याची शक्ती आहे श्लोक 2 मध्ये, आणि शत्रूंवर विजय मिळवणं ते श्लोक 3 मध्ये.
म्हणजे हे केवळ असं नाही की काहीतरी मागणं आहे, तर ते ध्वनीच्या सामर्थ्याबद्दल पण आहे.
बरोबर, अगदी.
पण ठीक आहे, हे मंत्र ऐहिक गोष्टी देतात हे तर स्पष्ट झालं. पण ज्या देवतेकडून ही शक्ती येतेय त्या कालीचं रूप कसं वर्णिलेलं आहे, तेही खूप शक्तिशाली आणि विचार करायला लावणार आहे, नाही का?
हो ना.
म्हणजे बघा ना, एका हातात नुकतंच कापलेलं मुंडकं, दुसऱ्या हातात खडक आणि उरलेले दोन हात ते अभय आणि वरद मुद्रेत. म्हणजे एकाच वेळी भीती आणि आश्वासन.
बरोबर. आणि यासोबतच तिचं वास्तव्य कुठे, तर स्मशानभूमीत, शवाच्या हृदयावर आणि महाकालासोबत.
हो, श्लोक 7 मध्ये आहे हे. पण हे सगळं स्मशानभूमी, शव, हे एकाच वेळी भीतीदायक आणि वरदायक कसं काय असू शकतं?
हाच मुद्दा महत्वाचा आहे. जर आपण या प्रतीकांना जरा मोठ्या पटावर पाहिलं ना, तर हे जे उग्र रूप आहे, स्मशान, शव, मुंडमाला, हे केवळ भीतीदायक नाहीये.
अच्छा.
हे आपल्या जीवनातली जी कठोर सत्य आहेत, मृत्यू, विनाश, बदल, त्यांचं प्रतीक आहे. या परंपरेनुसार या सत्यांना स्वीकारल्याशिवाय, त्यांना सामोरं गेल्याशिवाय खरी शक्ती मिळत नाही.
म्हणजे देवीचं हे रूप साधकाला एक प्रकारे तयार करतं, स्वतःच्या मर्यादांना आणि मृत्यूच्या कल्पनेला सामोरं जायला.
अगदी, अगदी बरोबर. म्हणूनच मग पुढे ज्या साधना सांगितल्या आहेत, जसं स्मशानभूमीतलं ध्यान किंवा विशिष्ट वस्तूंचं हवन.
हो, श्लोक 15 आणि 19 मध्ये उल्लेख आहे त्याचा.
तर त्या केवळ विधी नाहीत म्हणायचं, ती एक प्रकारची मानसिक तयारी आहे.
तसंच म्हणता येईल. यातल्या काही साधना तर खूप तीव्र आहेत. उदाहरणार्थ, स्मशानभूमीत विशिष्ट पद्धतीने मंत्र जपला तर साधक क्षितिपरिवृढ म्हणजे पृथ्वीपती होतो असं म्हटलंय.
बापरे, पृथ्वीपती?
हो, श्लोक 15मध्ये. किंवा चितेमध्ये काही अर्पण केल्यास तो कवी बनतो असं 16व्या श्लोकात आहे.
अच्छा.
यातून काय दिसतं की अत्यंत कठीण परिस्थितीत जिथे सामान्य माणूस जायलाही खचरतो, तिथे एकाग्रता साधून असामान्य सिद्धी मिळवता येते.
हे खूपच वेगळं आहे. आणि मग एक श्लोक आहे 12वा, ज्यात कालीलाच ब्रह्मा, विष्णू, महेश यांची उत्पत्ती करणारी म्हटलंय.
हो.
म्हणजे सृष्टीचं पालन, संहार सगळं तिच्यातूनच. ब्रह्मा, विष्णू, महेश या सगळ्यांपेक्षा काली श्रेष्ठ, हा तर खूपच मोठा दावा वाटतो.
हो, शाक्त परंपरेत विशेषतः कालीकुलात देवीलाच परमतत्व मानलं जातं. म्हणजे तिच्यातूनच सगळं निर्माण होतं आणि तिच्यातच परत जातं.
अच्छा, म्हणजे हे त्या विशिष्ट परंपरेचं तत्वज्ञान आहे.
अगदी. हे स्तोत्र त्याच दर्शनाचं प्रतिबिंब आहे. म्हणूनच शेवटी म्हणजे फलश्रुतीत असंही म्हटलंय की हे स्तोत्र केवळ नियमितपणे वाचलं किंवा ऐकलं
तरीसुद्धा फायदा होतो. काय मिळतं?
हो, कवित्व शक्ती मिळते, धन मिळतं, शत्रूंचा नाश होतो आणि अंतिम टप्प्यात साधक जीवनमुक्त होतो, म्हणजे जिवंतपणेच मुक्ती.
अच्छा, म्हणजे जीवनपणेच जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटका. हे श्लोक 21 आणि 22 मध्ये आहे बहुतेक.
बरोबर.
तर थोडक्यात सांगायचं तर हे काली कर्पूर स्तोत्रम् म्हणजे केवळ स्तुती नाहीये. मंत्र, ध्यान आणि तीव्र साधनेतून देवीच्या त्या उग्र पण कृपाळू शक्तीशी कसं जोडलं जायचं आणि त्यातून ऐहिक आणि आध्यात्मिक ध्येय कशी साधायची याचं एक प्रकारचं मार्गदर्शन आहे. भीतीदायक गोष्टींना स्वीकारूनच शक्ती मिळवण्यावर भर दिसतो यात.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करायला हरकत नाही. या स्तोत्रात जी साधनेची तीव्रता आहे आणि जीवनातल्या त्या गडद, भयावह वाटणाऱ्या बाजूला थेट सामोरं जाण्याचा जो आग्रह आहे, ते त्या विशिष्ट तांत्रिक परंपरेतील शक्ती उपासनेच्या मूळ स्वरूपाबद्दल काय सांगतं? म्हणजे वरवरच्या गोष्टींना नाही, तर अस्तित्वाच्या मुळाशी जी कठोर सत्य आहेत त्यांना सामोरं गेल्याशिवाय खरी शक्ती किंवा मुक्ती नाही, हा विचार आजही कुठेतरी लागू होतो का, याचा विचार करायला नक्कीच वाव आहे.